चांदोली चांदोली अभयारण्यग्रस्तांचा लॉंग मार्च हा काल सुरू झाला. कालचा पहिला मुक्काम कोल्हापूरच्या परिगावावर होता आणि आजचा मुक्काम या ठिकाणी निवळे गावच्या पुनर्वसाहतीमध्ये, निवळे गावाच्या पुनर्वसाहतीमध्ये आहे. आता ही सगळी मंडळी ही त्यांची मूळ गावं ज्या ठिकाणी होती इथून त्यांना उठवून इकडं तुमचा विकास करतो म्हणून असं सांगून इकडं आणून टाकली गेली, त्या ठिकाणी ती चाललेली आहे. कारण इथं आणून सोडल्यानंतर त्यांना एकाहत्तर टक्के लोकांना जमिनी मिळालेल्या नाही, म्हणजे जवळजवळ सव्वा एकाहत्तर लो टक्के लोकांना जमिनी मिळालेल्या नाही आणि उरलेल्यांना ज्या जमिनी मिळालेल्या त्या अर्धा अर्धा एकराच्या दरम्यानच आहेत. जगण्याचा प्रश्न आहे, आणखीन पिढ्यानपिढ्या असं कसं काय माणसं जगू शकतात? आणि जर तुम्ही त्यांना उठवलेलं आहे तर त्यांना पर्यायी जीवन हे पाणी असलेली जमीन, पाणीचा सोय असलेली जमीन दिल्याशिवाय त्यांना जगणं शक्य नाही. आणि म्हणून हा लढा आता शेंडी तुटो का पारंबी तुटो आपण जिंकायचं या पद्धतीनं लोकांनी लढायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर ती मूळच्या गावी चाललेली आहे, त्याचं कारण असं आहे की ती जमीन जी संपादन केलेली होती त्यांची, ती जमीन संपादन करत असताना त्याला पुनर्वसन करण्याच्यासाठी आवश्यक असलेली कलमं लावणं गरजेचं होतं, पण ती कलमं यांनी लावलेलीच नाहीत, त्यामुळं ते संपादन हे कॅन्सल होतं. आणि मग आमचं म्हणणं असं आहे की ते जर कॅन्सल होते तर ती जमीन आमची झाली आता, त्यामुळं आम्ही आमच्या जमिनी पुन्हा ताब्यात घ्यायला तिथं चाललेले आहोत. आणि तुम्हाला जर तसं नको असेल तर हे सगळं दुरुस्त करा आणि आम्हाला पर्यायी जमिनी विकत घेऊन द्या इथं खाली, आणि त्याला काय आता मुदत आम्ही देणार नाही तुम्हाला, लगेच पैशाचं मंजुरी घेऊन पर्यायी जमीन वाटपाला सुरुवात करा, अशा पद्धतीनं आमचं म्हणणं त्यामध्ये आम्ही मांडलेलं आहे. नाहीतर मग आम्ही जाणार आणि तिथे जाऊन शेती करायला सुरुवात करणार. यंदाच्या पावसाळ्यात तिथं भात करणारच आम्ही, अशा पद्धतीनं भात असेल, भाताबरोबर आणखी काय थोडंफार इतकं इतर पिकं असतील ती आम्ही करणारच. मग इथं काही माणसं राहतील इकडं आलेल्या गावात आणि काही माणसं तिथं राहतील, ते काय आम्हाला अवघड नाही, आमची सवय आहे तशी करण्याची, असं जनतेचं म्हणणं आहे. आणि त्या पद्धतीनं या लढ्यानं आता एक वेगळं तीव्र स्वरूप धारण केलेलं आहे. आणि आपण आता एकतर इथं खाली जमीन मिळवायची नाही तर वरची जमीन ताब्यात घेऊन त्याचा फॉरेस्टवाल्यांचा जो कंट्रोल त्याच्यावर आहे तो आपण घालवून द्यायचा, अशा पद्धतीनं निर्धार करून या माणसांना आता पुढची वाटचाल उद्या सकाळपासून करायची आहे. आणि उलट संख्या वाढतच चाललेली आहे, ती कमी होणारच नाही. तिथं जाईल त्यावेळेला संख्या सगळ्यात जास्त असणार आहे अशी खात्री आजच्या या सभेवरून मला वाटते.